राज्याची आर्थिक स्थिती अत्यंत नाजूक बनली आहे. कुणी कितीही स्पष्टीकरण दिलं तरी लाडकी बहीण योजना शासनाच्या तिजोरीवर प्रचंड भार टाकणारी बनली आहे. त्यामुळे शासनानं काटकसरीचं धोरण अवलंबलंय. त्याचाच एक भाग म्हणून सन दोन हजार बावीस पासून रेशन कार्ड धारकांना शंभर रुपयात दिला जाणारा पाच जीवनावश्यक वस्तूंचा आनंदाचा शिधा आता बंद करण्यात आलाय. शिवाय अवघ्या दहा रुपयात पोटभर जेवण मिळणारी शिवभोजन थाळी सुद्धा लवकरच गाशा गुंडाळेल अशी स्थिती आहे. सन दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली. त्यातून महायुतीला निर्विवाद सत्ता मिळाली. पण लाडकी बहीण योजनेमुळे शासनाच्या तिजोरीवर प्रचंड भार पडलाय ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. त्यामुळे अनेक शासकीय विभागांचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात येतोय. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सन दोन हजार बावीस पासून रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाचा शिधा ही योजना सुरू झाली. केवळ शंभर रुपयात पाच जीवनावश्यक वस्तूंचं किट रेशन कार्ड धारकाला दिलं जात आहे. सण समारंभावेळी हा शिधा मिळत असल्यानं लाभार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. तर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दहा रुपयात पोटभर जेवण देणारी शिवभोजन थाळी योजना सुरू केली. या दोन्ही योजना आता सुरू ठेवणं राज्य शासनाच्या आवाक्याबाहेर गेलंय. गेल्या वर्षीच्या सार्वजनिक गणेशोत्सवापर्यंत आनंदाचा शिधा योजना सुरू होती, पण गेले वर्षभर ही योजना थांबवण्यात आली आहे. शिवाय शिवभोजन थाळी सुरू ठेवण्यासाठी शासनाच्या तिजोरीवर महिन्याला साठ कोटी रुपये खर्चाचा बोजा पडतो. त्यामुळे आता शिवभोजन थाळीवर नियंत्रण आणण्याचा निर्णय अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी घेतलाय. त्यातूनच शिवभोजन केंद्रावरील थाळींची संख्या कमी करण्यात आली, तर नवीन केंद्रांना परवानगी मिळणारच नाही. एकूणच येत्या काही दिवसात आनंदाचा शिधा आणि शिवभोजन थाळी योजना बंद होण्याची शक्यता आहे. Kolhapur जिल्ह्यात गेले वर्षभर आनंदाचा शिधा आलेलाच नाही, तर जिल्ह्यातील छप्पन्न शिवभोजन केंद्रांना मिळणारं अनुदान एप्रिल महिन्यांपासून थकीत आहे.